नमस्कार, मी नागपूर येथे राहते. माझं नाव आरती अनिकेत गायकवाड. मी पहिल्यांदाच कन्या मेळावा या कार्यक्रमाला आली आहे. माझ्या मामाचं नाव आहे बाळासाहेब काटकर. मी यांची भाची आहे. मी नागपूर येथे राहते. तिथून मी कन्या मेळाव्यासाठी माझ्या मामाकडे आली आहे. मी लहानपणीपासून इथेच राहत होती. लग्नानंतर मी पहिल्यांदा या मेळाव्यात आली आहे. माझं लहानपण इथंच गेलं आहे. लग्नानंतर मला नागपूरला दिलं आहे. माझे पहिले फ्रेंड मित्र सगळे मला लग्नानंतर इथं कन्या मेळाव्यात आले तर त्यांच्यासोबत पण बोलणं झालं आहे. कन्या मेळाव्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो. कार्यक्रमासाठी मला कणक्याहून आमंत्रण मिळालं, त्यामुळे मी नागपूरहून इथे आले. मी कणक्याला 5-6 वर्ष झाले आले नाही. कन्या कार्यक्रम आयोजित केला, त्यामुळे यावर्षी भाशी हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामुळे मी कणक्यात आले आणि मला सगळ्या पहिले फ्रेंडसोबत गप्पा गोष्टी करायला मिळाल्या. मला खूप आनंद झाला.